Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. ठाण्यात माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांचा भाजपामध्ये प्रवेश, उबाठाला धक्का. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने प्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांनी कार्यकर्त्यासह भाजपामध्ये प्रवेश केला आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत आज प्रवेश सोहळा पार पडला. शिवसेना उबाठा गटाकडून संघटनात्मक मजबूतीसाठी रविवारी सायंकाळी आयोजित केला असतानाच भाजपाने दुपारीच उबाठा गटाला धक्का दिला. ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच मधील शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून रागिणी बैरीशेट्टी निवडून आल्या होत्या. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी उबाठा गटाबरोबर राहणे पसंत केले होते, तर त्यांचे पती भास्कर बैरीशेट्टी हे ओवळा माजीवडा विधानसभा मतदारसंघाचे उपशहर प्रमुख म्हणून कार्यरत होते. बैरीशेट्टी यांच्यासह युवा सेनेचे ओवळा माजीवडा चिटणीस सागर बैरीशेट्टी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी बैरीशेट्टी यांच्या भाजपा प्रवेशासाठी पुढाकार घेतला होता. यापूर्वी दोन हजार बारामध्ये रागिणी बैरीशेट्टी यांनी भाजपाच्या उमेदवारीवर महापालिका निवडून लढवली होती, मात्र त्यांना कमी मताधिक्याने पराभव पत्करावा लागला होता. वर्तकनगर, शिवाईनगर, वसंत विहार परिसरात नगरसेवक पदाबरोबरच सामाजिक संस्थेच्या माध्यमातून बैरीशेट्टी दाम्पत्याने विविध उपक्रम राबवले आहेत. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी सर्वांचे स्वागत केले, तसेच त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पाडून स- भाजपाच्या संघटनात्मक मजबूतीसाठी कार्य करणार असल्याचे भास्कर बैरीशेट्टी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सीताराम राणे, माजी उपमहापौर मुकेश मोकाशी, भाजपाच्या कामगार प्रकोष्ठचे जिल्हाध्यक्ष राकेश चौगुले, वर्तकनगर मंडळ अध्यक्ष संतोष जायस्वाल आदी व्यासपीठावर उपस्थित होते. ठाणे प्रतिनिधी अमित देसाई.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.